नमस्कार, तर आज आपण पटकन बनवूया खुसखुशीत मेथी भजी. ताजी मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. चिरलेली कोथिंबीर, चिरलेला कांदा, एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, जिरे आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. सगळं कोरडंच मिक्स करून घेऊया. आता मेथी टाकून घेऊयात. मेथीच्या ओलसरपणामुळे घट्ट पीठ मळून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, थोडंसं पाणी टाकून मिसळून घेऊयात. आता थोडासा खायचा सोडा घालूयात. मिक्स करूया. तेल चांगलं तापल्यावर थोड्या थोड्या भज्या सोडा. मध्यम आचेवर उलट सुलट करत सोनेरी रंग आणि खुसखुशीत होईपर्यंत तळा. आपले गरमागरम मेथी भजे तयार आहेत. तशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.